भारताचे माजी पंतप्रधान भारतरत्न अटल बिहारीजी वाजपेयी यांच्या जयंतीनिमित्त सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ सिनेट सदस्य राहुलजी पाखरे यांच्या वतीनं अटल महाआरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं होतं. यामध्ये विविध तपासण्या मोफत करण्यात आलेल्या आहेत. तर हे शिबिर कशा पद्धतीने पार पडलं याविषयीची अधिक माहिती घेऊया.
भारताचे माजी पंतप्रधान भारतरत्न स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयीजी यांच्या शताब्दी जयंती महोत्सव निमित्त व शिवरुद्र प्रतिष्ठान ट्रस्टच्या तेराव्या वर्धापन दिनानिमित्त अटल महाआरोग्य तपासणी शिबिर पंचवीस व सव्वीस जानेवारी सुखसागर नगर येथे आयोजित करण्यात आले होते. या शिबिराचं आयोजन सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे सिनेट सदस्य व शिवरुद्र प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष राहुल पाखरे यांच्यासह सर्व सहकाऱ्यांनी केलं होतं. या आरोग्य शिबिरामध्ये रक्तदाब, रक्तातील साखर, रक्तातील कोलेस्ट्रॉल, रक्तातील चोवीस घटकांची तपासणी, डोळे तपासणी, मोतीबिंदू, काचबिंदू, निसर्गोपचार वैद्यांचा सल्ला व थेरपी, अस्थितज्ञ, हृदयतज्ञ, मधुमेहतज्ञ, छातीचा एक्स रे, छातीचा कर्करोग, मोफत गोळ्या औषधे, मोफत चष्मे अशा एकूण तेरा तपासण्या साधारणतः नऊ हजार पाचशे रुपयांचे असणारे हे चेकअप मोफत करण्यात आले. यामध्ये एक हजार एकशे तीसहून अधिक नागरिकांनी सहभाग नोंदवत आरोग्य सेवेचा लाभ घेतला. यातील पाचशे ऐंशी जणांच्या रक्त तपासणी, चारशे सत्तावन्न मोफत डोळे तपासणी, तीनशे साठ चष्मे वाटप, अडुसष्ट स्तन कर्करोग तपासणी, पंधरा छातीचे एक्स रे, शेहेचाळीस निसर्गोपचार वैद्यकीय सल्ला, बत्तीस मोतीबिंदू शस्त्रक्रियेसाठी योग्य असणाऱ्या सर्वांची मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया पार पाडणार आहे. आरोग्याबाबत जागृती व्हावी, पूर्व तपासण्या केल्यानं आपल्या शारीरिक नियंत्रणाचा सहजपणे अंदाज येतो आणि त्यानुसार पुढील गोष्टी योग्य रीतीने अवलंबता येतात, जेणेकरून पुढे चालून अधिक वैद्यकीय समस्येचा त्रास कमी होऊ शकतो. हीच एक अपेक्षा शिबिराच्या आयोजन करण्यामागे होती. शिबिराचं उद्घाटन खडकवासला मतदारसंघाचे आमदार भीमराव अण्णा तापकीर यांच्या हस्ते झाले. या शिबिरास विधान परिषदेचे आमदार योगेश अण्णा टिळेकर, नगरसेवक रघुनाथ गौडा, नगरसेवक बाळा ओसवाल, नगरसेवक दिनेश धावडे यांनी शिबिरास भेट देत रिपोर्ट व चष्मे वाटप केलं. तसेच या शिबिरास राजकीय, सामाजिक आणि विविध क्षेत्रातील व्यक्तींनी भेट देखील दिली. शिबिर यशस्वी करण्यामध्ये भारतीय आयुर्वेद हॉस्पिटल, समर्थ युवा foundation, H V Desai eye hospital, Oswal polyclinic व निसर्गोपचार हॉस्पिटल येवलेवाडी यांनी विशेष सहकार्य केलं.
सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे सिनेट सदस्य तसेच शिवरुद्र प्रतिष्ठानचे अध्यक्ष राहुलजी पाखरे आता आपल्यासोबत, आपण त्यांच्याकडून जाणून घेतोय. काय सांगाल दादा, आज आपण महाआरोग्य शिबिराचं आयोजन के- केलेलं आहे, कशा प्रकारच्या तपासण्या अं, करण्यात आलेल्या आहेत आणि त्या मोफत आहेत का?
सर्वप्रथम नमस्कार. खरं तर अटल बिहारी वाजपेयी आपल्या भारताचे माजी पंतप्रधान, जे खऱ्या अर्थानं भारतरत्न पुरस्काराने पुरस्कृत आहेत, त्यांच्या शताब्दी वर्षाचा म्हणजे जयंतीच्या शताब्दी वर्षाचं या वर्षाचं आयोजन सर्व देशभरात होत आहे. त्यानिमित्ताने विविध सेवा उपक्रम राबवले जात आहेत आणि यावर्षी शिवरुद्र प्रतिष्ठान ट्रस्टचा तेरावा वर्धापन दिन देखील होता. तर अटलजींच्या जयंतीच्या निमित्ताने याच सेवाभावी संस्थेमध्ये काम करणारी वस्ती भागातील जी संस्था आहे शिवरुद्र प्रतिष्ठान ट्रस्ट, तिने आम्ही असं ठरवलं की या निमित्ताने आपण एक आरोग्याचा जागर करायचा. हा आरोग्याचा जागर करत असताना मी ज्या वस्तीमध्ये लहानाचा मोठा झालो त्या वस्तीमध्ये राहणाऱ्या सगळ्या माझ्या माता माऊली या दिवसभर धुण्या भांड्याची कामं करत असतात. या धुण्या भांड्याची कामं करत असताना दिवसभर त्यांचे हात पूर्ण हात आणि पाय पाण्यामध्ये असतात. त्यांच्या अंगामध्ये नकळत झीज होत असते. अंगातला बीएमआय इंडेक्स असेल, अंगामध्ये आयर्न डेफिशियन्सी असेल, मॅग्नेशियम असेल, कॅल्शियम अशा अनेक डेफिशियन्सी असतात आणि त्याबरोबर त्यांचा वयामानानुसार नजरेची नजर सुद्धा कमी कमी होत जाते. तर अशा सर्व गोष्टींचा विचार केला आणि आम्ही ठरवलं की पूर्णपणे जसा मध्यमवर्गीय किंवा एक उच्च स्तरातील जे कुटुंब असतात जे वर्षभरातून रुटीन चेकअप करतात, तसं आमच्या वस्तीतल्या माता माऊलींचं, माझ्या वडीलधाऱ्या बांधवांचं व्हावं असा आमचा मानस होता. त्यातून हे आजचं शिबिर पार पडतंय. खरं तर या शिबिरामध्ये तुम्ही पाहिलं तर रक्ताच्या तपासण्यांपासून ते डोळ्यांच्या तपासण्या, जनरल फिजिशियन आज या ठिकाणी ऑर्थोपेडिक्स ऑर्थोपेडिक्स आहेत, कार्डिओलॉजिस्ट आहेत, जनरल फिजिशियन्स आहेत, नंतर डोळ्यांच्या I checkup, ऑप्थम ऑप्थम्स आहेत आणि ब्लड कलेक्शनच्या टेक्निशियन्स आहेत. गाडीमध्ये ब्रेस्ट कॅन्सरचं स्क्रीनिंग होणार आहे, त्याचप्रमाणे छातीचे एक्सरे होणार आहेत. छातीमध्ये न्यूमोनिया झालेला असतो, टीबी असतो, परंतु त्याचा इन्फेक्शनचा प्रमाणाचा स्तर काय हे जाणून घेण्याचा असा पूर्णपणे जवळपास साडेनऊ हजार रुपयांचा संच असणारा असा पूर्ण आरोग्याचा जागर, असा आरोग्याचा सेट आपण या ठिकाणी पार पाडतोय.
शिवरुद्र प्रतिष्ठान देखील विविध समाजोपयोगी कार्यक्रम नेहमीच घेत असतं, तर आज यामध्ये देखील आपला म्हणजे सर्वच जण मिळून आपण हे कार्यक्रम करताय, तर काय सांगाल शिवरुद्र प्रतिष्ठान विषयी?
खरं तर शिवरुद्र प्रतिष्ठान ही आमची राजीव गांधीनगर वस्तीमध्ये राजगड चाळीमध्ये सुरू झालेलं एक गणेश मंडळ होतं. या गणेश मंडळाच्या नंतर एका संस्थेमध्ये रूपांतर झालं. माझ्यासोबत माझे सहकारी जे होते, जे माझे जीवा भावाचे सहकारी होते, आम्ही बारा तेरा जणांनी मिळून ज्या दिवशी आमच्या मित्र करण रांगडेचा ऍक्सिडेंट झाला, अपघात झाल्यानंतर त्याच्या ब्लडचा आम्हाला डेफिशियन्सी कळाली, त्यावेळेस आम्ही सुरुवात केली की आपण शिवरुद्र प्रतिष्ठान नावाची एक संस्था चालू करायची, ज्याच्या माध्यमातून आरोग्य विषयात आणि शैक्षणिक विषयामध्ये काम करायचं. मग गेली तेरा वर्ष झालं आम्ही या वस्तीतील मुलांसाठी खऱ्या अर्थाने दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी मोफत व्याख्यान मेळावा आयोजित करतो, ज्याच्यामध्ये एक विषय, एक तज्ज्ञ शिक्षक आणि एक तास अशी सहा दिवस व्याख्यानमाला चालते. त्याचप्रमाणे कुटुंब प्रबोधनाचा महिलांसाठी एक कार्यक्रम असतो, ज्यामध्ये महिलांचं सक्षमीकरण कसं करता येईल ते असतं. पंधरा ऑगस्ट, सव्वीस जानेवारी आणि मुळामध्ये गणेशोत्सव मंडळ जे आहे आमचं आमचं एक विधायक गणेश मंडळ चालतं की साऊंड वगैरे मोठी डागडुजी न करता काहीतरी विधायक उपक्रम राबवायचा असा शिवरुद्र प्रतिष्ठानचा मानस असतो. आणि याच्यामध्ये शिवरुद्र प्रतिष्ठानच्या आमच्या संस्थेला पुणे पोलीस आणि विघ्नहर्ता न्यासच्या वतीने आदर्श संस्थेचा पुरस्कार मिळालेला आहे.
आज सुखसागर नगर या ठिकाणी समर्थ युवा फाउंडेशन तर्फे आणि राहुल पाखरे यांच्या संयोजनाने एवढ्या महागड्या सर्व तपासण्या, मग तो लहान असो, मोठा असो, वृद्ध असो, या सर्वांसाठी उपलब्ध केलेल्या आहेत. या सर्व तपासण्या मो- पूर्णपणे मोफत आहेत. हजारो रुपयाच्या तपासण्या बाहेर महागड्या हॉस्पिटलमध्ये होतात, त्या तपासण्या आपण मोफत, शस्त्रक्रियेचे मोतीबिंदू असो, रक्तातील तपासण्या असो आणि अजूनही काही संबंधित आजारासंबंधी असो, इथे येऊन त्यांना पूर्ण मार्गदर्शन घ्या, आपापल्या तपासण्या मोफत करा आणि एक प्रकारच्या समाजकार्यात वाहून घ्या, असं सर्वांना मी आवाहन करतो आणि या संयोजकाचा आभार मानतो. धन्यवाद.
हा, मी राहुल पाखरेच्या शिबिरामध्ये आलो, त्यांनी चांगली सुधारणा केली, तर डोळे तपासले, बीपी शुगर चेक केली, चांगली व्यवस्था. मग बाहेर जाण्यापेक्षा इथं बरं वाटलं.
आज इथं हे उद्घाटन आहे, इथं डोळ्याचा तपासायचं, रक्त तपासायचं, राहुल पाखरेतर्फे सगळे सु सुविधा चांगली आहे. एका जागेवर आहे सगळ्या तपासण्या मोफत आहे, सगळ्या तपासण्या मोफत आहे. डोळ्याचा फायदा झाला ना माझा, झिरो नंबर चेक करून सनी चष्मा मिळाला.
इथं मोफत तपासणी असल्यामुळे आम्ही आलोय. खूप बरं वाटतंय. इथं बीपी चेकअप केलंय, शुगर चेकअप केलंय, डोळ्याचं तपासणी केले. बाहेर बा- खूप महागाचे असतात, इथं फुकट असल्यामुळे आलो आम्ही. व्यवस्थित झालं सगळं. रिपोर्ट आता दहा मिनिटात देतो म्हणले, गोळ्या पण औषध पण देतो म्हणले. मग आ- आमच्यासारख्या लोकांना खूप सोयीस्कर आहे.
राहुल यांच्यामार्फत शुगर, डोळे तपासणी आणि माझ्या एका पायाला फोड आलेला आहे, ते पण बघितलं. सगळं योग्य उपचार करतो.
अ, स- भारतीय युवा मोर्चा श्रीयुत अ, राहुल सर यांनी जे आपल्याकडं हा उपक्रम साजरा साजरा केला आहे तो अतिशय योग्य आणि अ, लोकांच्या मदतीसाठी फार उपयुक्त आहे. जनरली सिनियर सिटीजन जे आहेत, जे आर्थिकदृष्ट्या मागासलेले आहेत, त्यांच्यासाठी बाहेर <clears throat> साडेनऊ हजार रुपये आपल्याला लागणार आहेत. तर त्यासाठी blood sugar, H B, C B C, नंतर एक्सरे ह्या सगळ्या टेस्ट ज्या आहेत रूपामध्ये केलेल्या आहेत. त्याबद्दल त्यांचे आमच्या सिनियर सिटीजन ग्रुपतर्फे धन्यवाद आणि हार्दिक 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 शुभेच्छा.
राहुल पाखरे केलेला आहे, फार चांगला केलेला आहे. आता चेकिंग वगैरे झालेलं आहे, काही पैसे लागणार नाही. त्यांची ही सगळी चेकिंग झाली आहे.
राहुल यांनी इथं मोफत शिबिर तपासणी खूप छान प्रकारे साजरी केली. त्याच्यामध्ये ब्लडचं पूर्ण शुगर, डोळ्याच्या तपासण्या, सर्व तपासण्या योग्य वेळामध्ये सर्व लोकांना अगदी व्यवस्थित मोफतमध्ये दिलेल्या आहेत. खूप गर्दी लागलेली आहे. सकाळी आठ वाजल्यापासून इथं लोकांनी खूप गर्दी केलेली आहे, तरी व्यवस्थित क्रमावार लोक जात आहेत.
राहुल यांनी इथं शिबिर भरवलेलं आहे. तर त्यांच्या शिबिरमध्ये मी डोळ्यांची तपासणी करायला आलेली आहे. तर डॉक्टरनी सांगितलं की दोन्ही डोळ्यांचा मोतीबिंदू पिकलेला आहे, ऑपरेशन करावं लागेल. तर मी राहुल यांना म्हणा लागले की काय करायचं, माझ्या दोन डॉक्टरनी अशी सांगितले. तर ते म्हटले की आम्ही आजी तुमचं ऑपरेशन करू, काळजी करू नका. तर त्यांनी ऑपरेशन केलं तर खूपच चांगलं आहे. मी धन्यवाद आहे त्यांच्याबद्दल.
नमस्ते. पहिलं म्हणजे पाखरे सरांचं अभिनंदन. त्यांनी हे छान शिबिर इथं भरवलेलं आहे आणि इथं महत्वाचं म्हणजे इथं कॅन्सर रुग्ण लोक जे आहेत त्यांना माहिती नाही इथे काय काय सुविधा आहेत म्हणून. ते येता जाता इथे बघत आहेत आणि त्याची सुविधा ते घेत आहेत. म्हणजे कॅन्सरची म्हणा, विविध तपासण्या, वेगवेगळ्या तपासण्या आहेत, डोळ्यांच्या तपासण्या आहेत, ते योग्य प्रकारे इथं चालू आहे. त्याची पण मी फायदा घेतलेला आहे. मी सरळ चालले होते पण थांबून मी पाहिलं आणि या सुविधेचा लाभ घेतलेला आहे. Thank you very much Pakhare सरांना.